सर्व मंडळी इथे आला आहात, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे, हार्दिक स्वागत आहे तुमचं सर्वांचं.
हां. स्वागत आहे, हार्दिक स्वागत आहे.
आणि तुम्ही इथे मंदिर बघायला आलात तर त्या मंदिराच्या संदर्भात थोडीशी तुम्हाला माहिती सांगते मी.
चालेल चालेल.
स्वर्वेद हे मंदिराचं नाव आहे. स्वर्वेद याचा अर्थ स्व म्हणजे आत्मा आणि परमात्मा, दोन अर्थ असतात, आणि वेद म्हणजे ज्ञान.
आत्मा आणि परमात्मा. ज्ञान.
तर आत्मा आणि परमात्म्याचं ज्ञान इथे शिकवलं जातं, म्हणून याला स्वर्वेद नाव दिलं. हा एक अर्थ झाला, अजून दुसरा अर्थ त्याचा आहे. तर आता हे याला महामंदिर म्हटलेलं आहे. महा याच्यासाठी भारतातलं पूर्ण सगळ्यात मोठं हे मेडिटेशन सेंटर आहे.
महा.
आणि इथे एका वेळेस महा याच्यासाठी की एका वेळेस 20,000 लोक इथे मेडिटेशनला बसू शकतात. वरती 6 मजले आहेत अजून, म्हणजे 7 मजली हे बिल्डिंग आहे.
मेडिटेशन काय म्हणजे ते पण सांगा.
मेडिटेशन याचा अर्थ ध्यानाला बैठणं,
बैठणं, बरोबर.
बैठणं
साधना करणं, आणि ती आपल्याला मानवी जीवनात अत्यंत अत्यंत महत्वाची,
करणं. हो, महत्वाचे, हो, महत्वाचे आहे.
गरजेची आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अनिवार्य आहे, नुसती गरज नाही, अनिवार्य आहे.
हो, अनिवार्य आहे.
तर असं हे ध्यान या ठिकाणी शिकवलं जात असतं, त्यामुळे हे मेडिटेशन सेंटर आहे. आणि इथे एका वेळेस 20,000 लोक सांगितलंच आहे आता, हा एक अर्थ झाला याचा. आणि इथे तुम्ही मूर्ती बघितली तर ती मूर्ती जी आहे ती सद्गुरू सदाफल देव महाराजांची मूर्ती आहे.
सदाफल देव महाराज.
आणि त्यांची विशेषता हे आहे की त्यांनी जवळजवळ 17 वर्ष कठोर तपश्चर्या केली आणि तपश्चर्या करून प्रत्यक्ष त्यांना समाधी अवस्थेमध्ये जे ज्ञान प्राप्त झालं, सगळं आत्मा परमात्मा सगळं ब्रह्मज्ञान सगळं त्यांना प्राप्त झालं.
सगळं, हो ना. ब्रह्मणात
आणि त्यावेळेस हे जे परमात्मा असतो तो प्रत्यक्ष नित्य अनादी सद्गुरूंचं रूप घेतलं, प्रकट झाले आणि त्यांना सद्गुरुपद दिलं. कुठल्या माणसांनी किंवा समाजाने किंवा कोणी यांना त्यांना सद्गुरू बनवलेलं नाहीये.
समाधानी काहीच नाही. नाही.
आता ह्यांचं वैशिष्ट्य अजून तिथं महत्व म्हणजे की इथे जे शिकवलं जातं ते विहंगम योगाची साधना शिकवली जाते. साधन म्हणजे ध्यान.
ध्यान.
आता हे ध्यान कशासाठी शिकवलं जातं विहंगम योगाचं? तर विहंगम योगाची साधना पूर्वीच्या काळी म्हणजे सत्ययुगामध्ये प्रत्येक व्यक्ती करायची, कारण प्रत्येक व्यक्तीला मुक्ती आवश्यक आहे.
आवश्यक आहे, हो ना.
मृत्यूनंतर मुक्ती नसते, मृत्यूनंतर जन्म असतो.
त्या
त्यामुळं तिथे प्रत्येक व्यक्ती त्यावेळेस ही साधना करायची. पण महाभारताचं युद्ध झालं त्यावेळेस ही सगळी विद्या लुप्त झाली गेली.
लुप्त झाली, हो ना.
आणि ती लुप्त झाल्यानंतर जेव्हा यांनी आपल्याला कबीर माहिती आहेत ना सगळे,
हो हो हो,
हो, संत कबीर.
आता संत कबीर, तर संत कबीर 600 वर्षापूर्वी होऊन गेले.
कबीर.
हो.
तर त्यांनी त्यांचा बीजक नावाचा ग्रंथ जो लिहिला, तर त्या सांगते हे सगळं सांगते.
हे किती सालाचे ते सांगितलं असतं बरं झालं
सांगितलं.
तर त्यांनी त्यांचा बीजग्रंथ जो लिहिला त्या ग्रंथामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिलं होतं की 1800 सालामध्ये सदाफल जन्म घेतील. किती?
1800.
1800 सालामध्ये.
1800 सालात सदाफल जन्म घेतील आणि पुन्हा विहंगम योग ते सगळ्यांच्या समोर उदयाला आणतील. बर, हे 600 वर्षापूर्वी लिहिलेलं बरं का.
600 पूर्वी.
लिहिलेला.
हो हो.
त्याप्रमाणे 1800 साली, 1888 साली यांचा जन्म झाला.
झाला.
1888 म्हणजे 300 वर्ष झाली का?
1888, अहो 1888.
88.
बरोबर बरोबर.
आता
आता 100.
आमच्या नंतर विचार आधी त्यांचा एक.
तर मग त्यांना खूप अध्यात्माची पहिल्यापासून आवड होती. शिकलेले नाही ते, फक्त चौथी शिकलेले होते बरं का,
बाबा हा.
हा, आताची गोष्ट बरोबर.
चौथी शिकलेले. तर ते गेले तिथं, ते वेदांचा अभ्यास, ते 4 वेद सांगितलेत ना, तर
हो.
हो.
वेदांचा अभ्यास करण्यासाठी ते त्यावेळेसचे जे वैदिक गुरु असायचे त्यांच्याकडे गेले. तर त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी त्यांना नकार दिला. का? तर ते तुम्ही क्षत्रिय आहात, आम्ही फक्त ब्राह्मणांना शिकवणार.
शिकवतो.
त्यांना नकार दिला आणि नकार दिल्यामुळं मग त्यांनी तपश्चर्या सुरू केली आणि प्रत्यक्ष तपश्चर्या करून त्यांनी हे प्रत्यक्ष ज्ञान त्यांनी स्वतः प्राप्त केलं आणि सद्गुरुपद त्यांच्याकडून दिलं. 1954 सालापासून ह्याचा प्रचार सुरू झाला. सबंध भारतात नाही, परदेशातल्या 50 देशांमध्ये याचा प्रचार झालेला आहे आणि हा इतका सगळा प्रचार सगळीकडे चालू आहे. मागच्या महिन्यामध्ये 102 वर्ष पूर्ण झाले, 24 साली सुरू झालं ना
हो हो हो.
हो ना.
1900, तर त्या मागच्या महिन्यामध्ये इथे 25,000 यज्ञकुंड झाले.
बाबा
25,000, जवळजवळ 2 लाखापर्यंत लोक आले होते.
आले असते.
आणि इथं रोजचं मंदिर बघायला जवळजवळ 6,000 लोक रोज येत आहेत.
बरोबर.
एवढ्या सगळ्या लोकांना प्रसाद घेतला का नाही तुम्ही?
नाही घेऊ आता.
आता इथून जा किंवा इथून गेलात तरी प्रसाद मिळेल.
नाही काय भेटला. हा.
तर सगळा हा प्रसाद आठवड्याला जवळजवळ 40,000 रुपयांचा प्रसाद फक्त वाटण्यासाठी केला जातो.
केलं जातं.
हे मंदिर जे बांधलंय, सगळे सेवा भक्त जे आहेत ते जी सेवा देतात त्याच्यावरती हे बांधलेलं आहे.
बांधलेला आहे.
बघा, सगळ्यात भारतातलं सगळ्यात सुंदर असं.
हा. सुंदर मंदिर.
तुम्ही बघितलं फार छोटा भाग.
भव्य आहे. हा.
हो ना.
नाही नाही, तुम्ही फार छोटा भाग बघितला.
छोटा बघितला.
तुम्ही जेवढा बघितला तेवढाच पाठीमागे आहे अजून.
हा.
पाठीमागे आहे.
हा का
हा.
हो हो,
गेलो नाही
पण अलाउड नाही ना जाण्यासाठी?
नाही अलाउड नाही.
नाला.
हा.
वरती 6 मजले आहेत. आणि मी तर म्हणते जीवनामध्ये सद्गुरू मिळणं हे फार मोठं
फार
फार मोठं
गरजेचं आहे.
भाग्याचा भाग्याचा
दुर्लभ असतात सद्गुरू, आणि ब्रह्मनिष्ठ सद्गुरू तर अत्यंत दुर्लभ असतात.
त्यातल्या हो ना असतं.
तर ते तुम्हाला या ठिकाणी ते आलात म्हणजे काहीतरी
काय तर
असेल
असेल तुमच्या
नशीब
हो ना, बरोबर आहे, बरोबर.
नशिबामध्ये.
नशिबामध्ये.
<laughs> आता या ठिकाणी सद्गुरू आणि माताजी या ठिकाणी आता वर्तमानमध्ये यांनी तर समाधी घेतली, 54 साली त्यांनी समाधी घेतली.
समाधी नाही, देहत्याग केला त्यांनी.
देहत्याग केला.
आणि देहत्याग असा कुंभमेळा भरलेला, समोर बसून सगळ्यांच्या प्रत्येक अवयवाचं वर्णन करत होते की कसा कसा देह बाहेर पडतो, आत्मा कसा बाहेर पडतो हे वर्णन करत होते ते.
पडतो, आत्मा.
आणि ते वर्णन करत असताना शेवटी सांगितलं, आता मी देह सोडतो. देह सोडला, डॉक्टरांनी तपासण्या केल्या, नाही येत म्हणून सांगितलं.
नाही येत.
आणि त्याच्यानंतर त्यांना तिथेच मंचावरती झोपवलं आणि आकाशवाणी सुरू झाली. त्याच वेळेस आकाशवाणी सुरू झाली. लोकांना वाटलं तेच पुन्हा परत जिवंत झाले.
पुन्हा परत जिवंत झाले.
पण तसं नव्हतं. ते सगळ्यांना त्यांनी सांगितलं की मैं सभी लोगों को देख रहा हूँ, लेकिन आप मुझे नहीं देख रहे हो. जब तक मेरा संकल्प पूरा नहीं होता तब तक मैं अक्षर मंडल नहीं छोड़ने वाला. त्यांनी संकल्प केला होता 1 लाख लोकांना मुक्ती देणार म्हणून आणि तो संकल्प अजूनही ते पूर्ण करतायत. आत्ता वर्तमानामध्ये स्वतंत्र देव महाराज या ठिकाणी आहेत, उत्तराधिकारी विज्ञानदेव महाराज आहेत. तुम्हाला यूट्यूबवरती, इंटरनेटवरती भरपूर माहिती मिळेल. विहंगम योग टाकलं तरी तुम्हाला भरपूर माहिती मिळेल.
भेटेल ना?
तर तुम्ही खरं म्हणजे तुम्हाला जर ध्यानाचा अभ्यास शिकायचा असेल तर अजूनही शिकता येईल बघा.
शिकता येईल.
युट्यूबवरून.